The 1st of April, 2025.
Hello, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर या ठिकाणी आता आम्ही चाललेलो आहेत बाहेर DMartला. तर निघालो होतो आणि त्या अगोदर इथं मी नागिनीचा वेल लावला होता ना, खूप छान फुटला आहे तो आता. आणि त्यातनं ती बरणी पडली होती, कसं काय हवेने गेली असेल मे बी, तर ती उचलून ठेवली. आणि आता आम्ही निघालेलो आहे. किराणा तर तसा भरला आहे आहोनी ह्याच्यातूनच, दुकानातूनच, पण बाकीचं काही सामान घ्यायचं होतं त्यासाठी निघालो आहे आम्ही.
हाय हाय,
हाय हाय.
कुठे चालला बाब पिल्लू?
कुठे चाललो आपण?
DMartला.
DMartला.
तूच मला विचार आणि मी तुला विचारते.
तर कुठं बाहेर जायचं म्हणलं ना, ह्याला इतका आनंद होतो ना, आणि इतका म्हणजे त्याचा काही हेच नाही नसते, काही लिमिटच नसते त्याच्या आनंदाची. आणि खुश असतो कुठेही का जाईना, मग नुसतं फिरून जरी आलं ना त्या गाडीत तरी त्याला आवडतं. तर आता इथे या ठिकाणी आलेलो आहे आम्ही DMartला. तर आहो ना थोडंसं ना मीटिंग होती त्यांची एक कॉन्फरन्सची, तर ते गाडीतच बसणार होते. आणि मग आम्हाला दोघांना म्हटले की तुम्ही पुढे जा, मी माझी मीटिंग उरकली का मग येतो आतमध्ये, तुम्हाला जॉईन करतो. तर इथे हे पहा, तुम्हाला सांगितलं ना याला कुठं जायचं म्हणलं ना, इतका आनंद होतो ना, पुढं सगळ्या माझ्या पुढं पळत गेला. नंतर मग मी तिथून ट्रॉली घेतली, त्याला ट्रॉलीमध्ये बसवलं आणि आता आम्ही निघालेलो आहे आतमध्ये DMartच्या. तर त्याला लगेच जाता जाता काही पण दिसायला लागला आणि सुरू झाला लगेच तो.
बिस्किट घे, बिस्किट. कोणतं घ्यायचं? हे तेच आहे, हे ठेव तुझ्या जवळ. हा, घेतलं आपण एक बिस्किट. हा ठेव. असा फेकतेत का रताळ्या? घे, ठेव त्याच्यात, त्याच्यात ठेव, ठेव. धर. तेच घेतले आपण, तेच घेतले बाळू.
नको का? घे ना. अरे नको ना, नको बाबा, आपण घरी करू पापड. हा नको नको, तुझ्या कामाची गोष्ट नाही ती. काय आहे ते माहितीये का? काय आहे ते? ते नाही घ्यायचं आपल्याला, हे घेऊ आपण.
नाही, ठिकाणे.
शिघान. अरे हे चांगले आहे. ते कशाला, ते आहे आपल्याकडं, नको. हे घे, धर, हे घे,
नको नको.
ठेव, चल. बबी अगं घरी आहे बबी आपल्याकडे दुपारे. नको, घरी आहे.
दे ना, दे ना,
नको नको, ते छिघाण आहे, ते छिघाण.
दे ना.
बबी माग बघ काय आहे. वरची घे, वरची घे, वरची घे, वरची. हा घे ती, हा घे. हा तुझं ना आज काही खरं नाही बबी.
ये बघ मॅगी.
हा एकच असती ती, एकच असती सगळ्या.
दे ना मॅगी.
अरे सगळ्या एकच असतात, एक घेतली ना आपण.
मॅगी दे ना.
आपण ज्यूस घेऊ, ज्यूस तुला ज्यूस. हे बघ ज्यूस इथे, इकडे इकडं. अयो हा थांब, तसं फेकू नको, ती बॉटल फुटल.
Fire,
fire fire काय आहे ते?
ये बाबा.
ते घ्यायचं नसतं, घ्यायचं नसतं ते. ते पण काय Shopping ला नाही इथं. ही कॅन घे ना येडी, धर ठेव इथं.
असं फेकायचं नाही ग, फुटलं तर ते खराब होईल बाळा. घेतलंय घेतलंय. टाक. अरे ते नाही लोणचं आहे ते, तू खातो का तरी कधी? आता काय घेऊ, काय घेऊ? घेते मी, थांब. पडल ते, पडल ते. हे घे आपल्याला हे. अगं भांडे घासायला लागतंय ना आपल्याला बाबे. अरे भांडे घासायला लागतंय. ते काय आहे तुला माहितीये का ते काय आहे? उगाचच धर, हे ठेव. शहाण्या स्वतःच असलं का बरं ठेवतो. काय हे, काय आहे, काय हे? ब्रश आपल्याकडे तुला 4 आहेत आणि हे तुझे ब्रश नाहीच आहे, हे छोट्या मुलांचे नाहीच आहे, मोठ्या मुलांचे. एरियलचं मॅटिक फ्रंट लोडचं लिक्विड. काय घ्यायचं?
तिकडं तिकडं तिकडं.
इथं तुला कपडे घेऊ ना आपण.
नको कपडे.
नको, तू पहिलं लेकरू असशील, नको म्हणणार.
हा, ही कपडे
हे बघ इथं आहे तुला कपडे छोट्या बेबीजचे.
नको नको नको, हे कपडे.
हे घ्यायचे.
हा,
थांब मी इथं बघते. हा, तू अख्खा बसशील त्याच्यात, तू अख्खा बसशील त्याच्यात, माहितीये का? एवढं मोठं आहे ते. ते कशाला लागत आहे तुला? पॅक करू का याच्यात? पॅक करू तुला याच्यात?
नको.
मग चल, हे then ते then नुसतं.
हे बघ, भांडे काढायचे, भांडे बसे, भांडे काढायचे.
भांडे घासायचंय.
केना केना.
थांब मला बघू दे किती लिटरचं आहे. 2 लिटरचे आहे. ते म्हणतो ते बॉक्स घे म्हणतो मला, भांडे घासायचं इथे.
हे बाबा, तू भांडे घासायचं बॉक्स घ्यायचा. काय घेतलं तू?
बघा ना त्याने काय काय गोळा केलाय.
काय काय आणलं बाबा?
मॅगी आणली,
मॅगी आणली.
टमाटर आणली.
त्याला लागतंय ते सगळं आणलंय त्यांनी. मॅगी आणलाय, टमाटा आणलाय.
चला ना.
त्याला शर्टच बघायचं होतं पण ते सेक्शनच दिसलं नाही मला.
लहान पोरं.
छोटे. आता ह्याचं रिॲक्शन बघा. पुढे घ्या ना थोडं. आशलिम आशलिम.
कुठे आईस्क्रीम? आईस्क्रीम आहे का ते? ते बटर आहे बबी, बटर आहे ते.
आज सगळी shopping ह्याच्या मनासारखे झाले, म्हणजे तो म्हणाल ते घेतलं मी. कारण नाही म्हणजे मी तसं पण ठरवूनच गेले ते काय काय गोष्टी घ्यायच्या त्याच घेतल्या मी, पण त्याला हव्या पण होत्या. तर इथे हे जार वगैरे पाहत होते, तर खूप सुंदर सुंदर होते हे काचेचे जार, हे सॉरी ग्लास वगैरे. आणि त्यानंतर इथे पितळेच्या ताटं वगैरे होते. तर बायकांचं कसं असतं ना, किती काही केलं तरी भांड्यातून आणि कपड्यातून कधीच जीव निघत नाही बायकांचा. तर तसंच आहे, <laughs> घ्यायचं असो नाही तर नसो, बघायला काय हरकत आहे. म्हणून मग मी इथं पाहत होते. त्याला मी 4 टी शर्ट पण घेतले आणि टी शर्टची क्वालिटी खरंच छान होती आणि खूप स्वस्त होते. म्हणजे 79 रुपीजलाच एक होता, म्हणजे 80 पण रुपये नाही. आणि 4 घेतले. मग मी म्हटलं लागतातच कंटिन्यू टी शर्ट असे सिम्पल घरी पण यूज करायला वगैरे.
आणि मग इथं हे बाऊल खूप जास्त आकर्षक वाटले लांबून, मला वाटलं सिरॅमिकचेच आहेत आणि जवळ जाऊन बघितलं तर फायबरचे होते ते, तर घेतले काही नाही मी ते. आणि काचेचे जग वगैरे पण छानच होते. आणि त्यानंतर मग बाकीचं पण घेत होते. मग आहो गेले होते डिओ आणायला, त्यांना डिओ घ्यायचा होता. तर मी इथे ना हे तडका पॅन पाहत होते, पण हा ना ॲल्युमिनियमचा होता अगोदर एक आणि हा ट्रायप्लायचा होता, पण बरेच महाग होते. आणि आता इथं ना आम्ही बिलिंग करायला आलो आहे, त्याच्या अगोदर इथं त्याचं बघा कॅडबरीसाठी कसं चाललं आहे.
कोणची घ्यायची ही? त्यांना त्यांना द्यायची ती.
त्याने घ्यायचं का असं टाकायचं?
काढू काढू.
बाबी इकडे.
ते नाही घेऊ राहिले हो, परत देणार आहे ना. हो, ते परत देणार आहे. हा, इकडून इकडून बरोबर आपण थांब थांब 2 मिनिटं. हा, देणार आहे ते.
मॅगीचं केलं का?
नाही, हा चल आपल्या इकडे, चल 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 चल. हा, दे दे दे. अरे 2 मिनिटं बघ, 2 मिनिटं. हा धर रे. 2 मिनिटं. अरे बरं थांब एक मिनिट.
लागेल माग डोक्याला.
बरं राहू दे राहू दे राहू दे.
तो इतका रडायला लागला, काही केलं राहीना आणि ते द्यायना पण नाही त्यांना बिल करायला. मग शेवटी मी दुसरं पॅकेट घ्यायला आले, मग ह्याच्यावरनं ते बिल करतील असं, आणि मग शेवटी त्यांना ते दिलं. आणि असं हे आहे याचं, याला वाटायचं की ते देणारच नाहीत रिटर्न. आणि अशा पद्धतीने आम्ही मस्त Shopping वगैरे केली आणि आता आलेलो आहेत आम्ही बाहेर. तर बिल पण चांगलं तगडं झालं होतं, जवळपास 3000च्या बिल झालं होतं. पण ह्या सगळ्या गरजेच्याच वस्तू होत्या, मशीनचं लिक्विड वगैरे आहे ते, आणि हे मॅगी वगैरे हे ना असं पण आपण घेतोच, त्याला कधी ना कधी देतच असते मी 2-4 दिवसातून एकदा, म्हणजे आवडतं त्याला म्हणून. आणि त्यानंतर मग सॉस, ज्युसेस वगैरे, आता हे शरबतचे वगैरे बॉटल आहेत ना, तर हे लागतंच उन्हाळ्यात. इव्हन ते नुसतं दुधात टाकून जरी पिलं ना रोजचं सरबत तरी खूप छान लागतं. आणि ते राहतंच माझ्या, मी दरवर्षी उन्हाळ्यात नेतच असते. कोकमचं सरबत पण उन्हाळ्यात पिलेलं खूप छान चांगलं असतं, त्याने खूप थंड राहते बॉडी आपली. आणि त्याच्यामुळे मग ते घेतलं. त्याला शर्ट घेतले मी 4 वापरायसाठी, डायपर वगैरे हे सगळे बेसिक गोष्टी म्हणजे नाही का सगळ्या गरजेच्याच वस्तू होत्या त्या घेतल्या. तर अशा पद्धतीने घेतलं आहे सगळं. आणि आता ना आहो बाहेरून गाडी घेऊन येत होते. तर अशा पद्धतीने केली आजची Shopping. आजचा व्हिडिओ सगळा मी ओरिजिनल व्हॉईसमध्येच बराचसा टाकलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मला कमेंट करायला विसरू नका आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की Shopping कशी झाली आणि कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ ते. आणि त्यानंतर ना इथं सगळं सामान वगैरे भरतो आहे आम्ही गाडीमध्येच. तर डिक्कीमध्ये ना हे म्हटलं डिक्कीमध्ये न ठेवता पुढेच ठेवूया. मग डिक्की ओपन केलेली परत बंद केली. तर चला, असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला हे सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.